नमस्कार बांधवांनो, मी Raut sir, संस्थापक व संचालक, Unique Academy स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र यवतमाळ. बघा, या ठिकाणी आपण अत्यंत आनंदाची महत्त्वाची बातमी बघत आहोत. मुलींना माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण म्हणजे माध्यमिक शिक्षण व उच्च शिक्षण हे मोफत आणि महाराष्ट्र ठरलं देशात पहिलं राज्य. आता योजनेची माहिती व कागदपत्रे कोणती ती संपूर्ण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट, तुम्ही आपल्या चॅनलवर नवे असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा आणि ऑलवर सेट करा, म्हणजे सर्व शासकीय योजना, नंतर स्पर्धा परीक्षेसंबंधी संपूर्ण अपडेट आणि आपल्या या चॅनलवर स्पर्धा परीक्षेसंबंधी मोफत क्लासेस सुरू असतात, तर त्याचासुद्धा सर्व ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना आणि गरजू गरीब विद्यार्थ्यांना नक्कीच फायदा होईल. चला बघा, योजना आज आलेली आहे. बघा, इथे तारीख तुम्हाला वर दिसत असेल योजनेची. पहा या ठिकाणी तारीख दिनांक 8 जुलै 2024. काय म्हणत आहे ते आपण बघूया. बघा या ठिकाणी व्यावसायिक अभ्यासक्रमास प्रवेश घेणाऱ्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक EWS, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्ग SEBC तसेच इतर मागासवर्ग OBC या प्रवर्गातील मुलींना, बघा विशेष म्हणजे मुलींना कोणकोणत्या EWS, SEBC तसेच इमाव OBC प्रवर्गातील मुलींना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या 50% ऐवजी 100% लाभ मंजूर करण्याबाबत. बघा, महाराष्ट्र शासन उच्च व तंत्र शिक्षण विभाग शासन निर्णय क्रमांक पुढे दिलेला आहे आणि त्यांचा ॲड्रेस वगैरे. पत्रक बघा कधी निघालेला आहे, दिनांक 8 जुलै 2024. संदर्भ पहा कशा कशाचे दिलेले आहे, तर संदर्भ तुम्ही काय म्हणून सांगा, स्क्रीनवर बघून वाचा, ते आपल्या कामाचे नाही, आपल्यासाठी लाभ काय मिळणार आहे हा मुद्दा महत्त्वाचा आहे ठिकाणी, हे लक्षात घ्या. प्रस्तावना बघा, उच्च व तंत्र शिक्षण विभाग, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग व कृषी व पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग या विभागांच्या अधिपत्याखालील शैक्षणिक संस्थांद्वारे राबवल्या जाणाऱ्या व्यावसायिक अभ्यासक्रमांना केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियेद्वारे प्रवेश घेणाऱ्या इतर मागास प्रवर्ग OBC, EWS आणि SEBC या प्रवर्गातील वार्षिक कौटुंबिक उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी असलेल्या पात्र विद्यार्थ्यांना निःशुल्क शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या 50% लाभ देण्यात येतो. बघा, व्यावसायिक शिक्षणामध्ये मुलींचे प्रमाण 36% इतके मर्यादित आहे. नवीन शैक्षणिक धोरणानुसार NEP व्यावसायिक शिक्षणातील मुलींचे प्रमाण वाढवण्याच्या दृष्टीने व मुलींना समप्रमाणात शिक्षणाच्या व्यापक संधी प्राप्त व्हाव्या तसेच महिला सक्षमीकरणाअंतर्गत आर्थिक पाठबळाअभावी व्यावसायिक अभ्यासक्रमांचे शिक्षण घेण्यापासून मुली वंचित राहू नयेत ही बाब विचारात घेऊन राज्य मंत्रिमंडळाच्या दिनांक 5 जुलै 2024 रोजी झालेल्या बैठकीत विचार विनिमयांती पुढील निर्णय घेण्यात आला. आता निर्णय काय ते बघूया आपण. बघा, राज्यातील शासकीय महाविद्यालय, शासन अनुदानित अशासकीय महाविद्यालय, अंशतः अनुदानित, टप्पा अनुदान व कायम विना अनुदानित महाविद्यालय, तंत्रनिकेतने, सार्वजनिक विद्यापीठे, शासकीय अभिमत विद्यापीठे, खाजगी अभिमत विद्यापीठे, स्वयं अर्थसहाय्यित विद्यापीठे वगळून त्याच्यातून बघा सर्व व सार्वजनिक विद्यापीठांतर्गत येणाऱ्या उपकेंद्रामधील मान्यताप्राप्त व्यावसायिक अभ्यासक्रमास शासनाच्या सक्षम प्राधिकरणामार्फत राबविण्यात येणाऱ्या केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियेद्वारे बघा व्यवस्थापन कोट्यातील व संस्था स्तरावरील प्रवेश वगळून प्रवेशित विद्यार्थ्यांपैकी ज्या मुलींच्या कुटुंबाचे उत्पन्न 8 लाख किंवा त्यापेक्षा कमी आहे अशा व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेणाऱ्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील, इतर मागास प्रवर्गातील, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गातील नवीन प्रवेशित तसेच पूर्वीपासून प्रवेशित असलेल्या बघा म्हणजे ऑलरेडी ज्यांनी प्रवेश घेतलेले आहे आणि अर्जाचे नवीन प्रवेश घेणाऱ्या मुलींना उच्च व तंत्र शिक्षण विभाग, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग, कृषी पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास आणि मत्स्य व्यवसाय विभाग व इतर मागास बहुजन कल्याण विभाग या विभागाकडून सध्या देण्यात येणाऱ्या शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या 50% लाभाऐवजी 100% लाभ देण्यास शैक्षणिक वर्ष 2024-25 पासून शासन मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्क दोन्ही माफ होत आहे हे लक्षात घ्या. तसेच यासाठी येणाऱ्या 906.05 कोटी एवढ्या अतिरिक्त आर्थिक भारास मान्यता देण्यात येत आहे. हा निर्णय घेणारं आपलं देशातील महाराष्ट्र प्रथम राज्य आहे. म्हणजे माध्यमिक शिक्षण व उच्च शिक्षण मोफत करणारं. बघा, वरीलप्रमाणे शैक्षणिक शुल्क व परीक्षा शुल्क यामध्ये 100% सवलत देण्याच्या योजनेचा लाभ कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रुपये 8 लाख किंवा त्यापेक्षा कमी आहे अशा व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी नवीन प्रवेशित तसेच पूर्वीपासून म्हणजे नवीन प्रवेश करणारे असेल किंवा पूर्वीपासून प्रवेश घेतले असेल, बघा म्हणजे अर्जाचं नूतनीकरण केलेलं असेल, महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय दिनांक 6 एप्रिल 2023 मध्ये नमूद केलेल्या संस्थात्मक आणि संस्थाबाह्य या वर्गवारीमध्ये समाविष्ट होणाऱ्या अनाथ मुले व मुली यांना सुद्धा अनुज्ञेय करण्यात येत आहे. हा महत्त्वाचा मुद्दा. बघा, नंतर तिसरा पॉईंट या ठिकाणी काय सांगत आहे, सर्व संबंधित प्रशासकीय विभागाकडून आर्थिक तरतुदी सुधारित करून सदर योजनेचा निधी हा संबंधित प्रशासकीय विभागांच्या लेखाशीर्षांतर्गत अर्थसंकल्पित करण्यात यावा. तसेच शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क लाभाच्या अंमलबजावणीकरिता सर्व संबंधित प्रशासकीय विभागांनी आवश्यकतेनुसार स्वतंत्र आदेश निर्गमित करावे. मराठा आरक्षण व सुविधा मंत्रिमंडळ उपसमितीच्या निर्णयानुसार EWS प्रवर्गास इतर मागास प्रवर्गाप्रमाणे उत्पन्न मर्यादेचे निकष एक समान करण्याबाबत सामान्य प्रशासन विभागाने प्रस्तावित केल्यानुसार उच्च व तंत्र शिक्षण विभागाच्या 7/10/2017 रोजीच्या शासन निर्णयामध्ये खालीलप्रमाणे सुधारणा करण्यास मान्यता देण्यात येत आहे.
असं त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. आता ह्या सुधारणा त्यांच्यासाठी आहे. मुद्दा पाचवा बघूया. उत्पन्न प्रमाणपत्राबाबतच्या उपरोक्त तरतुदी संस्थात्मक व संस्थाबाह्य या वर्गवारीमध्ये समाविष्ट होणाऱ्या अनाथ मुले व मुली यांना सुद्धा अनुज्ञेय मान्यता देण्यात येत आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर इकडे काय म्हणून सांगा, खाली सहावा मुद्दा, संबंधित प्रशासकीय विभागांनी वरीलप्रमाणे त्यांच्या शासन निर्णयामध्ये सुधारणा करावी. या व्यतिरिक्त योजनेच्या अन्य अटी शर्ती व कार्यपद्धती कायम राहील. सातवा मुद्दा आहे, सदर शासन निर्णय दिनांक 5 जुलै 2024 रोजीच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत दिलेल्या मान्यतेनुसार निर्गमित करण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार बघा इकडे काय म्हणून सांगा, सिग्नेचर आणि हे पत्र सर्व ठिकाणी काय म्हणून सांगा गेलेलं आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून असं सांगू इच्छितो की प्राथमिक शिक्षण सर्वांना ऑलरेडीच मोफत आहे, पण याच्यानंतर आता म्हणजे माध्यमिक शिक्षण आणि उच्च माध्यमिक शिक्षण म्हणजे उच्च शिक्षण हे सगळं मुलींना काय म्हणून सांगा मोफत झालेलं आहे आणि तसं करणारं महाराष्ट्र देशातील पहिलं राज्य ठरलं आहे. मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर संपूर्ण बॅचेस मोफत चालतात. थर्ड टेट, TET 2024, police भरती व सर्व स्पर्धा परीक्षाकरिता मोफत बॅचेस आपल्या यूट्यूब चॅनलवर चालत असतात. तर दररोज सायंकाळी 5 वाजता या बॅचेस कंटिन्यू असतात आणि महाराष्ट्रात सगळ्यात कमी फीजमध्ये फक्त 999 रुपयामध्ये TET 2024 taste सिरीजसह सर्व विषय 999 रुपयात, शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी TIT 2024 1099 रुपयात, पोलीस भरती 999 रुपयात टेस्ट सिरीजसह, MPSC सरळ सेवा संपूर्ण अभ्यासक्रम 999 रुपयात टेस्ट सिरीजसह, या सगळ्यामध्ये टेस्ट सिरीज इन्क्लूड राहील. याच्यात तुम्हाला संपूर्ण लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच, सर्व विषयांच्या संपूर्ण नोट्स, ई बुक्स, PDF, मोफत टेस्ट सिरीज, मागील वर्षीचे झालेले सर्व सराव पेपर, व्हिडिओ डाउनलोड करता येईल व ऑफलाईन बघता येईल. 365 दिवसांचा कालावधी व्हिडिओ तुम्ही किती वेळ बघू शकता. तर अशा प्रकारच्या सर्व सुविधा आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ सर्वांना शेअर नक्की करा. Thank you.